नमस्कार, D 24 TAAS speed news channel तुम्ही पाहू शकतात. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या वतीने धुळे येथील मनपा कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन करण्यात आले. यावेळी संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रशासन हे कुंभकर्ण झोपेत आहे. प्रशासकीय अधिकारी, आयुक्त शहरामध्ये फिरायला तयार नाही. अतिशय 600 पट घरभाडेवाढी या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. ज्या गोरगरिबाला 600 रुपये होते त्याला 6,000 रुपये येत आहेत, ज्याला 6,000 यायचे त्याला 60,000 येत आहेत आणि ज्याला 60,000 रुपये यायचे त्याला 6 लाख रुपये घरपट्टी येते. या शहरामध्ये सुविधा नावाचा प्रकार नाही. रोज गढूळ पाणी या नगरपालिकेकडनं येत आहे. गाडीचं साम्राज्य शहरामध्ये झालेलं आहे. त्यामुळे अतिशय आरोग्याचा प्रश्न गंभीर उपस्थित झालेला आहे. खड्ड्यांमुळे अनेक लोक आज कमरेने तुटत आहेत, बाणेने तुटत आहेत. अशा भयंकर परिस्थितीमध्ये आयुक्तांना शहराची काही पडलेली नाही आहे. आता मला माहिती मिळाली फेसबुकवरून, आयुक्त आता भूतानला फिरून आले. जर आयुक्तांनी भूतानचा दौरा केला असेल तर भूतान किती स्वच्छ आहे हे आयुक्तांनी स्वतः डोळ्याने बघितलेलं आहे. त्या अनुषंगाने जर आयुक्तांनी आज अंमलबजावणी केली तर शहराचं नक्की भलं होईल. शासनाकडून भरघोस निधी पालिकेला पाठवला गेलेला आहे. पण प्रशासन हे विरोधी पक्षाशी हात मिळवणी करून शासनाला बदनाम करण्याचं काम करत आहे. अशा प्रशासनाला आम्ही जागा करण्यासाठी आलेलो आहे. प्रशासन हे कुंभकर्ण झोपेत आहे, म्हणून त्यामुळे आम्ही या ठिकाणी कुंभकर्णाला आणलेला आहे की कुंभकर्ण तू जागा हो.
कुंभकर्ण पण आणलेला आहे.
कुंभकर्ण जो झोप आहे उठवण्यासाठी 6 महिने लागतात. आता आम्ही हे पहिलं आंदोलन केलं. असे अनेक जिव्हाळ्याचे प्रश्न धुळे शहरातल्या नागरिकांचे आहेत. आम्ही रोज 15 दिवसात आयुक्तांना उठवण्याचा प्रयत्न करू. आयुक्तांनी जर घरपट्टी कमी नाही केली, आम्ही आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांच्याकडे 2 दिवसाच्या आत मिटिंग लावू. आयुक्तांची आम्ही जे केलेला भ्रष्टाचाराच्या फाईल त्यांच्या हातात देऊ आणि धुळे शहरातील जनतेला वाढीव घरपट्टीतनं करमुक्त केल्याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राहणार नाही असं सर्व नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने आश्वासन देतो. आणि ह्या आंदोलनाला सर्वात जास्त शहरातले लोक सहभागी आहेत. शहरातनं स्वयंपूरते लोक आलेले आहेत. सोशल मीडिया जर आपण 2 दिवसाचा बघितला तर शहरातल्या सर्वसामान्य मान्यवरांनी, नागरिकांनी अतिशय तीव्र प्रतिक्रिया याच्यावर दिलेल्या आहेत की जेणेकरून ह्या नगरपालिकेला कुठल्याही परिस्थितीत आपण धडा शिकवला पाहिजे. घरपट्टी ही मुंबईच्या महानगरपालिकेची लावलेली आहे.
वास्तव बघितलं, मुंबई महानगरपालिका अ वर्ग आहे, आपली महानगरपालिका क वर्ग आहे. मुंबईच्या कुठल्याही सुविधा धुळे शहरामध्ये नसताना मुंबईच्या धर्तीवर घरपट्टी लावणं, लोकांना वेठीस धरणं, गोरगरिबांना उद्ध्वस्त करणं, आपल्या शहरामध्ये मुळात रोजगार नाही, तरुणांच्या हाताला काम नाही, गरीब मनुष्य कुठेतरी मजुरी करून पोट भरतोय. अशा परिस्थितीमध्ये ही वाढीव घरपट्टी त्याला जीवघाणी झालेली आहे. त्याचा जीव जाऊ नये, त्याला जीवन जगता यावं यासाठी जिव्हाळ्याचा प्रश्न घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज रस्त्यावर उतरलेला आहे. आम्ही यात 100% शासनाच्या वतीने इथे न्याय मिळवू आणि धुळे प्रशासनाला आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
सर, तुमच्याच टायमाला तुमच्या याच्यावर वाढले, काय सांगणार?
ही जी वाढीव घरपट्टी आहे ही राष्ट्रवादीच्या काळात वाढलेली आहे 2015 मध्ये. त्यावेळेला राष्ट्रवादीचे महापौर होते.
2015 राष्ट्रवादीचे महापौर कोण होते ते मला माहीत नाही, पण आता आमची अजितदादा पवारांची राष्ट्रवादी आहे. अजितदादांच्या पवारांच्या राष्ट्रवादीला बाहेर पडून फक्त एक वर्ष झालं आहे, त्याच्यामुळे आमची सत्ता या ठिकाणी न होती. असं चुकीची नोंद घेतली असेल तर
नाही,
भाऊ भाऊ
आम्ही त्या ठिकाणी
आज जर एक मिनिट, आज जर आपण बघणार तर तुम्ही जर तुमच्या घरी जर घरपट्टी येत असेल तर घरपट्टी नीट बघा, त्याच्यात काही काही शिक्षण कर, काही महाशिक्षण कर, आमचा फरक काय तुम्ही समजून घ्या की जो जळगाव आहे किंवा नाशिक आहे हे आपल्यापेक्षा समजा आज अपग्रेड महानगरपालिका आहे तर तिथला रेट आणि आमचा रेट हा फरक काय आपल्याकडे, हे आमच्या बेसिक काही क्वेश्चन.
एक तुमच्या बोला तात्या.
धुळे महानगरपालिकेतील सर्वांची घरपट्टी ही कमी झाली पाहिजे या संदर्भात आज आंदोलन या ठिकाणी करण्यात आले. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.